महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं CSTA लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासनं स्वागत करतो. तर आजचं आपलं सेशन कशासाठी आहे तुम्ही थंबनेलवरती बघितलेलंच आहे की महानिर्मितीने आता नवीन वॅकन्सी, नवीन पोस्ट काढल्या आहे. जवळपास ते 800 पदांकरता पदभरती जाहीर केलेली आहे. तर त्याच संदर्भामध्ये जे ॲडव्हर्टाईज आलेली आहे त्या ॲडव्हर्टाईजमध्ये नेमकं काय दिलेलं आहे आणि नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे, नेमका वॅकन्सी किती, म्हणजे इम्पॉर्टंट पॉईंट त्या एवढ्या ॲडव्हर्टाईजमधले जे मेन मुद्दे आहे ते सर्व आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कशन करणार. तुम्ही जवळपास वाचलेलंच आहे की आज आपण काय कव्हर करणार आहे नेमकं. तर नेमके पदे किती आहेत, 800 आहे. तर नेमकं कशा पद्धतीने 800 दिलेलं आहे, सोबत शैक्षणिक पात्रता काय असणार, वयोमर्यादा, डॉक्युमेंट काय असणार, सोबतच महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहे, पुस्तक, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती, या सर्व याच्यावरती आपण काय करणार आहे आजच्या सेशनमध्ये डिस्कशन करणार आहे. तुम्हाला माझं आपलं सेशन एकदम व्यवस्थित पद्धतीने असतं, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीमध्ये समजणार असतं. पण तुम्हाला त्यापूर्वी काय करायचं आहे, जर चॅनलवरती नवीन असेल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी या प्रकारचा नवीन व्हिडिओ अपलोड करणार तुम्हाला त्याचं सर्वप्रथम नोटिफिकेशन यायला हवं, नाही तर सुटून जायचं. म्हणून चॅनलला जोडून राहणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आपण आपल्या विषयाकडे वळू. मेन आपण सुरुवात करू एक एक, म्हणजे एवढे पॉईंट डिस्कस करू. आता याच्याही नंतर जर तुमच्या मनामध्ये काही उणीवा असल्या, काही डाऊट असल्या तर तुम्ही कमेंट पण करू शकता. ॲपमधनं जी आपली ॲप आहे त्या ॲपमधनं मग तुम्ही माझ्याशी चॅट करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर जवळजवळ तुमच्याजवळ असणारच. ठीक आहे, तर तिथनं तुम्ही आपले प्रश्न विचारू शकता. एवढे टॉपिक आपण कव्हर करणार. तर सुरुवात करू आपण सर्वात पहिले की पद किती आहे. आता 800 तुम्ही लिहून दिलं, पण नेमकं 800 काय किती आहे, नेमके 800 कोणाकोणासाठी दिलेलं आहे ते सर्व बघू. बघा आता महानिर्मितीचे ॲडव्हर्टाईज आहे, हे तुम्हाला डिटेल एक एक शब्द वाचायची गरज नाही, तुम्ही ऑलरेडी सर्व वाचले. आणि माझा मुद्दा असतो की होते तिथपर्यंत कमी वेळामध्ये जास्त आउटपुट काढायचा, म्हणजे विनाकारणच वाचत बसायचं आणि तुमचा वेळ घालवायचा, तसं करणार नाही. ठीक आहे, जाहिरात क्रमांक आहे 4/2024, याच्यामध्ये सरळ 800 पदं दिले आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला गंमत सांगतो, टोटल तुम्हाला 800 दिलेले आहे. तुम्ही ॲडव्हर्टाईज सर्वांनी बघितलेली, ॲडव्हर्टाईज बघितले नसेल बघितले बघून घ्या, त्याची डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे. ठीक आहे, आता बघा टोटल 800 जागा आहे, पण याला 4 पार्टमध्ये डिवाइड केला आहे. 4 पार्टमध्ये कोणते, एक सामान्य आहे जे ITI झालेले विद्यार्थी आहे, सर्व काही अप्रेंटिसशिप वगैरे काही कंपल्सरी अशातला काही भाग नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी, त्याच्यातही 2 पार्ट केलेले आहे, एक ज्यांना 5 वर्षापेक्षा जास्त झालेले आहे आणि ज्यांना 5 वर्ष अजून व्हायचे आहे, 1 ते 4 वर्ष, म्हणजे कंपनीत काम करत असलेले विद्यार्थी समजा. मग त्याच्यानंतर पुन्हा BTRI अंतर्गत ज्यांनी ट्रेनिंग केली आहे त्यांच्यासाठी असे 4 भागामध्ये डिवाइडला आहे. आणि टोटल अर्ध्या जागा, कारण 50% निर्मितीने पहिलेच सांगितलं होतं, म्हणजे याच्यापूर्वीच आहे, काय आता नवीन नाही आहे. 50% जागा जे प्रकल्पग्रस्त आहे किंवा ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांच्यासाठी किंवा काम करत असलेले जे काय म्हणू आपण त्याला कर्मचारी आहे त्यांच्यासाठी 50% आरक्षण नेहमीच असतं. तर आत्ता पण तसंच ठेवलं आहे, काही वेगळं नाही झालं याच्यामध्ये. तर 400 जागा काय केलेल्या आहे सर्वसाधारण म्हणजे सर्वांसाठी ठेवलेले आहे आणि बाकी मग ज्यांना अनुभव वगैरे आहे त्यांच्यासाठी ठेवलेले आहे. फक्त आता काय झालं की ॲड काढली 26 तारखेला, म्हणजे 26 नोव्हेंबरला मग काय झालं, 2 दिवसांनी त्यांचा मूळ झाला की नाही आपण काहीतरी चुकलं बा आपलं. मग 2 दिवसांनी पुन्हा त्यांनी 28 तारखेला अपडेट दिला की या जागांमध्ये बदल केला, इथच्या 40 जागा कमी केल्या, इथे प्लस केल्या 20 जागा आणि इथे पण प्लस केल्या 20 जागा, म्हणजे इथे 180 180 आणि इथे 40 केलं, असा बदल केला. तो काही बदल काही म्हणजे असा विशेष नाही आहे. तर या फक्त तिघांसाठी, पण जे सर्वसाधारण सामान्य यांच्यासाठी काही बदल नाही आहे, हे पटलं. तर जागा टोटल किती आहे तुमच्याकडे 800. ठीक आहे. त्याच्यानंतरचा पॉईंट की शैक्षणिक पात्रता काय असणार नेमकी. आता फॉर्म तर भरायचा आहे, पण नेमका कोणाला भरायचा? आता ITI झाला, मी तर म्हटलं सर्व ITIच्या विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी म्हटलं, तर सर्व म्हणजे काय जेवढे ट्रेड आहे अख्खेच्या अख्खे तेवढ्या सर्व ट्रेडवाल्यांसाठी का नाही, सिलेक्टेड जे खास करून आता जे फेमस ट्रेड आहे इलेक्ट्रिशियन फिटर, ते जर आले, इलेक्ट्रिशियन फिटर वेल्डर हे पॉप्युलर ट्रेडमध्ये येते, तर त्या सर्वांना इथं सुवर्णसंधी आहे, म्हणून सर्वांना सुवर्णसंधी आपण ठेवून दिली. ठीक आहे. आता बघा नेमकं कोणासाठी, आता बरेच विद्यार्थ्यांच्या कमेंट ऑलरेडी आलेले आहे आणि प्रश्न पण आलेले आहेत. इथं बघा व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आणि बघा ज्यांना आता काही विद्यार्थी असे असतात त्यांना पूर्णची गरज नाही, काही पर्टिक्युलर डाऊट असतो तर आपण सेक्शन प्रत्येक वेगळे वेगळे केला आहे, तर बरोबर त्या सेक्शनवरती जाऊन ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितलाच पाहिजे, पूर्ण सेशन बघितलं पाहिजे, अशातला काही भाग नाही आहे. ठीक आहे. आता बघा शैक्षणिक अर्हता नेमकं कोण कोण फॉर्म भरू शकतो आणि कशा पद्धतीने. सर्वात महत्त्वाची अट की तुमचा ITI नियमित झाला पाहिजे. आता बघा पार्ट टाइम पण असतो ITI आणि रेग्युलर, आता पार्ट टाइम तर बंदच झाल्यासारखे झाले. ठीक आहे. तर आता रेग्युलरमध्ये पाहिजे तेवढं लक्षात ठेवा, कारण की आत्ताच काही दिवसांपूर्वी एका विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला की त्याच्या डिप्लोम्यावरती लिहिला आहे पार्ट टाइम म्हणून, तर त्याला तो जमणार नाही. तर तुम्हाला जर रेग्युलर असणार तर काही विषय नाही आहे. आता तुम्हाला प्रश्न नको पडायला की रेग्युलर म्हणजे काय, तुम्ही नॉर्मल सकाळी जाते तर संध्याकाळी येत होते, म्हणजे तुमचा ITI regular आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नियमित कोर्स उत्तीर्ण असावा. आता कुठून शिकलेला असावा, त्याचं सर्टिफिकेट दिल्लीचं असावं. आता बघा दिल्लीचं मान्यता असली पाहिजे, तर ते सर्टिफिकेट तुमचं स्टेटचं पण असू शकतं. बघा इथं लिहिलं आहे NCTVT किंवा MS म्हणजे काय नॅशनल पण असलं पाहिजे, दिल्लीचं पण चालते, आणि MS म्हणजे काय महाराष्ट्र स्टेटने दिलेलं पण सर्टिफिकेट, म्हणजे दोघेही अलाउड आहे. जसं बाकीच्या भरती कशा जसं वितरण होती किंवा पारेषण होती, तुम्हाला NCVTच पाहिजे होतं, तर अशातला इथं काही म्हणजे इथं अट ठेवलेली नाही आहे, दोन्ही पण असणार SCVT आणि NCVT दोघांनाही इथे अलाउड ठेवलेला आहे. ठीक आहे. आता ट्रेडची गोष्ट करू, ट्रेड कोणते कोणते पॉप्युलर बघा तुम्ही प्रत्येक वाचू शकता, मी जेवढं गरजेचं आहे तेवढंच फक्त मी इथं हायलाईट केलेलं आहे. बघा इलेक्ट्रिशियन आहे, आता तुम्ही शोधून घ्यायचा इथं आपला ट्रेड आहे का, इलेक्ट्रिशियन आहे, त्याच्यानंतर वायरमन आहे, त्याच्यानंतर फिटर पण आहे, मशिनिस्ट आहे, पुन्हा पोल्युशन कंट्रोल हा थोडासा वेगळे म्हणजे बाकीचे वेगळे वेगळे आहे, फक्त महत्त्वाचे फिटर आहे, त्यानंतर वेल्डर आहे. ठीक आहे. पुन्हा बाकीचे तुम्ही वाचून घ्याल, इन्स्ट्रुमेंट आहे, बॉयलर अटेंडन्स आहे, स्विच बोर्ड, म्हणजे हे काय म्हणतो अल्पमतामध्ये असलेले ट्रेड आहे बाकीचे, पण बाकी भरपूर आहे. इलेक्ट्रॉनिक्स पण आहे, जे तो पण पॉप्युलरमध्येच येतो, तो पण आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स पण चालतं. आता बघा इथं वेल्डर लिहिलं आहे तर लक्षात ठेवा वेल्डर ऑर फॅब्रिकेटर असं जर राहिलं तर ते समजायचं की ते नाही चालणार, आपल्याला प्लेन वेल्डरवालं स्ट्रेट पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे सर्व काय असले पाहिजे, उत्तीर्ण असले पाहिजे उमेदवार. म्हणजे तुम्ही म्हणाल की मी फर्स्ट इयरमध्ये जमेल का माझं, बिलकुल जमणार नाही, पटलं. ठीक आहे. पुन्हा डिटेलमध्ये तुम्ही वाचून घ्यायची, प्रत्येक शब्द वाचत बसलो तर आपल्याला तासभर याच सेशनला लागणार. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा ॲडिशनल पुन्हा कोण कोण फॉर्म भरू शकतो आणि कोण इलिजिबल आहे, तर ज्यांचं COE झाला आहे, म्हणजेच आपण त्याला सेंटर ऑफ एक्सलन्स म्हणतो, जी स्कीम 2015मध्ये त्याला बंद करण्यात आली, 2015मध्ये बंद करण्यात आली. 2015च्या पहिले जवळजवळ सर्व झालं क्लोज, कारण की शेवटची बॅच माझ्या हातची होती. ठीक आहे, तर 2015मध्ये ते क्लोज झालं. याच्यामध्ये वेगळे वेगळे ट्रेड होते, ठीक आहे. ब्रेड बोर्ड ट्रेनिंग होती त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल ग्रुप आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग आणि फॅब्रिकेशन, या चार याच्यामध्ये जर तुमचं झालं असणार. आता मॅक्झिमम विद्यार्थी इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सचे खूप सारे विद्यार्थी, आता मीच इलेक्ट्रिकलला होतो, ठीक आहे, मीच इलेक्ट्रिकल माझ्या हातात होतं, तर ते फॉर्म भरू शकतात, ते इलिजिबल आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे, ज्यांचं इलेक्ट्रिकल ग्रुपमध्ये होते त्यांनी, ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यांचं BTRI through प्रशिक्षण झालं आहे, BTRI through प्रशिक्षण झालं आहे, आता हे तुम्हाला बोटावर मोजण्यासारखेच, आणि इथं समोर एक अट पण टाकली आहे, हे विद्यार्थी नाही मिळाले तर जे डिपार्टमेंट बेस आहे त्यांना देण्यामध्ये येईल, म्हणजे प्रगत कुशल जे विद्यार्थी आहेत त्यांना त्या जागा देण्यात येईल. इतर विद्यार्थ्यांना 400 बिलकुल राखीव ठेवले, त्याच्यामध्ये काही ते घुसणार नाही आहे मधामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा किती असणार, म्हणजे कोण फॉर्म भरू शकतो, जसं लग्नाचं वय असतं ना एक, त्याच्या पहिले लग्न करता येत नाही, बस त्याच्यासारखं फॉर्म भरताना पण फक्त कसं आहे, लग्न 18-21च्या नंतर कधी करता येते, पण इथं तसं नाही, कधी करता येत नाही. बघा वयोमर्यादा किती आणि ते कधीपासून, बघा 1 ऑक्टोबर 2024, म्हणजे याच्या पहिले तुमचं काय झालं पाहिजे, कमीत कमी 18 वर्ष पूर्ण झाले पाहिजे, कमीत कमी 18 वर्ष पूर्ण झाले पाहिजे, आणि त्याच्या पहिले म्हणजे तुमचे 38 वर्ष कंप्लीट व्हायला नको, म्हणजे याच्या पहिले 38 पेक्षा तुम्ही मोठे नसो आणि 18 पेक्षा तुम्ही छोटे नसो, हे लक्षात ठेवायचं. हे जनरलच आहे, नेहमी जवळजवळ इथंच असतं, फक्त वितरणवाल्यांना काय झालं तर माहीत नाही, त्यांनी का बरं वयोमर्यादा कमी ठेवली ते नाही माहीत, ठीक आहे, सोडो. बाकीच्यांना जे आरक्षणामध्ये आहे त्यांना 5 वर्ष मिळणार. त्याच्यानंतर दिव्यांग वगैरे आहे त्यांना 5 वर्ष, 5 वर्ष नाही, त्यांना 45 वर्ष, बाकीच्यांना पण 45 वर्ष आहे. फक्त जे महानिर्मिती कंपनीमधले आहे कर्मचारी आहे पात्र त्यांना 57 म्हणजे रिटायरमेंटच्या 1 वर्ष पहिलेपर्यंत पण ते फॉर्म भरू शकतात. बाकीच्यांना जनरल 38 आहे, कॅटेगरीमध्ये असेल 38 प्लस 5 म्हणजे 43 आणि बाकीच्यांना 45 आहे. मग त्याच्यामध्ये तुमचे माजी सैनिक आले, प्रकल्पग्रस्त आले, दिव्यांग आले, सर्वच त्याच्यामध्ये इन्क्लूड झाले. ठीक आहे, ते वयाचं आहे, फक्त लक्षात ठेवा. 18 ते 38च्या मधात असेल तर तुम्ही 100% काय करू शकता, फॉर्म भरू शकता आणि आपलं भविष्य चमकवू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर डॉक्युमेंट काय लागतं बघा. डॉक्युमेंटमध्ये जनरलचं तुम्हाला माहीत आहे की तुमचे जे शैक्षणिक कागदपत्र आहे म्हणजे ITI झालं, 10वी झालं, ते लागते तुम्हाला, कॉमनची गोष्ट. कास्ट लागते, नॉन क्रिमिनल लागते, डोमेसियल लागते, या सर्व गोष्टी लागते. तर मग याच्यात कन्फ्युजन सर्वात जास्त काय असतं नॉन क्रिमिनलमध्ये, कुठे असतं नॉन क्रिमिनलमध्ये. तर स्पष्ट मी हायलाईट करून ठेवलं, जेवढं गरजेचं आहे तेवढं बघा. बाकीचं आता मला वाचायची गरज नाही बघा, म्हणजे मला वाचायची म्हणजे तुम्हालाही वाचायची गरज पडणार नाही. बघा आता काय म्हणताय, फक्त अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यांना सोडून, म्हणजेच याच्यामध्ये कोण आलं, SC आणि ST, ठीक आहे, यांना सोडून म्हणजे नॉन क्रिमिनलचा जो विषय चालू आहे या SC आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढायची गरज नाही. पण यांना उर्वरित सोडून सर्व जाती म्हणजे मागास वर्गातील सर्व जाती, बाकीच्या सर्व मागास वर्गामध्ये आलेल्या जाती बघा कोणत्या, जसं VJ, NTI, ABCD तुमचे जे काही आहे ते. त्याच्यानंतर विमाप्र, इतर मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, EWS म्हणतो. काय म्हणतो, EWS. तर आता तुम्ही म्हणाल सर EWS वाल्यांना नॉन क्रिमिनल तर मिळतच नाही, किंवा तुम्ही काढायला जाल तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला काय पाहिजे, जे तुम्ही आर्थिक दुर्बल घटकामध्ये जी येता त्या येता त्याच्यामध्ये तुम्हाला प्रमाणपत्र मिळते तुमचं, जे तुम्ही EWS मध्ये त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र मिळते. तर ते प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं आता नॉन क्रिमिनल पकडा, तुम्हाला सेपरेट नॉन क्रिमिनल मिळणार नाही जे EWS मध्ये आहे. त्याच्यानंतर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे जे आता मराठा आरक्षण ज्यांना मिळालं आहे त्यांच्यासाठी पण तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आणि तुम्ही काढलं असणार बऱ्यापैकी मला माहीत आहे. ठीक आहे, मग त्यांना उन्नत प्रगत गटात असलेले म्हणजेच नॉन क्रिमिनल तुम्हाला काढावं लागेल आणि ते कधीपर्यंत व्हॅलिड असले पाहिजे, ते व्हॅलिड असले पाहिजे. बघा लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेले असावे. म्हणजेच शेवटची दिनांक किती आहे तुमची, 26/12/2024, याच्यापूर्वी तुम्ही काढलेले असले पाहिजे. याच्यापूर्वी काढा, तुमच्याजवळ वेळ आहे, फॉर्म भराच्या दिवसापर्यंत आलं तरी चालेल आणि एखाद्याचं नाही चाललं, रिसिप्ट जरी असली तरी भरून टाका, मग आपण भानगड काय तर मग आपण पाहत बसू. ठीक आहे, तर नॉन क्रिमिनल धारकांना प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा पॉईंट झाला, सर्वांना क्लिअर झालं. ST STला लागत नाही, SC आणि STला, बाकीच्यांना लागतात आणि तेही कुठपर्यंत, 26/12 पर्यंत काढणं गरजेचं आहे आणि 25/11 पर्यंत व्हॅलिड असलं पाहिजे. म्हणजे याचा फॉर्म निघले त्याच्या एक दिवस पहिले पण ते व्हॅलिड, 100% इथं काढलं तर तुमचं ते व्हॅलिड आहेच, पटलं. त्याच्यानंतर थोडंसं पुन्हा महत्त्वाचं, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, बरेच विद्यार्थी असतात काय म्हणतात की सर माझ्या कॅटेगरीच्या ना जागा कमी आहे तर मी काय करतो ओपनमध्ये फॉर्म भरतो. मी नेहमी सांगत असतो विद्यार्थ्यांना, पारेषणमध्ये पण सांगितलं, वितरणमध्ये पण सांगितलं, नियम तसा नाही आहे ना, तसं करू पण नका, तसं करू पण नका. तुम्ही ज्या कॅटेगरीत आहे त्या कॅटेगरीत भरा, एक जागा असली तरी, कारण तुमचं सिलेक्शन मग ओपनमध्ये जातं. तर आता इथं स्पष्टपणे ॲडव्हर्टाईजमध्ये लिहूनच दिलं यांनी, स्पष्टपणे लिहूनच दिलं आहे. आता बऱ्याचशा गोष्टी इथं लिहून नाही दिल्या आहे, काय नाही लिहून दिलं आहे, अभ्यासक्रम नाही लिहून दिला आहे, पेपर पॅटर्न नाही लिहून दिलेला आहे, त्याच्यानंतर दहावीचे बेस्ट ऑफ 5 टाकायचे का हेही लिहून दिलेलं नाही. पण आता जे मार्कशीटवर आहे ते टाकून द्यायचं. ठीक आहे, मग फॉर्म भरताना डिटेल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोच. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा महत्त्वाची गोष्ट की मागास वर्गातील उमेदवारांची गुणवत्तेवर निवड झाल्यास, म्हणजे जे कॅटेगरीमध्ये त्यांची जर निवड झाली कशामध्ये, मेरिटमध्ये गुणवत्तेवर जर निवड झाली, त्यांची निवड ही खुल्या प्रवर्गात झाल्याचे समजण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही टॉप आले तर तुम्ही खुल्या वर्गामध्ये तुमचं सिलेक्शन होईल, म्हणजे जास्त मार्क मिळाले तर, म्हणजे तुम्हाला 2 चान्स मिळतो, तुम्ही कॅटेगरीत भरा, ऑटोमॅटिक तुम्ही ओपनमध्ये पण तुमचा कन्सिडरेशन केलं जाईल. पण ओपनमध्ये केलं तर तुम्हाला कॅटेगरीत येता येणार नाही, हे इथं स्पष्टपणे यांनीच लिहून दिलं, मी काही लिहिलं नाही आपल्या मतानं. इथपर्यंत पटलं. ठीक आहे, आता महत्त्वाचं पुन्हा याच्यामध्ये बघा, आता कागदपत्र काय काय लागते तर बाकीचे मी सांगितले बरोबर, तरी आता इथं जे लिहिलं आहे ते तुम्हाला दाखवतो, महत्त्वाचं काय तेही सांगतो. बघा, उन्नत गटात मोडत असल्याबाबतचे नसल्याचे प्रमाणपत्र म्हणजे त्याला आपण नॉन क्रिमिनल म्हणतो. त्याच्यानंतर दिव्यांग असाल त्याचं सर्टिफिकेट, कॉमनची गोष्ट आहे, काय म्हणजे नवीन नाही याच्यामध्ये. प्रकल्पग्रस्त असाल तर त्याचं प्रमाणपत्र, अनाथ असाल त्याचं प्रमाणपत्र, भूकंपग्रस्ताचं, खेळाडूचं, माजी सैनिक असाल त्याचं.
हे पाहिजे. बघा आपण सरळ सोपं डॉक्युमेंट काय पाहिजे, ज्याचं तुम्ही एंट्री करणार आहे, ज्याच्याबद्दल तुम्ही सवलत घेणार आहे ते सर्व तुम्हाला कागदपत्राला. तुम्ही म्हणाल सर माझा ITI झालाच नाही आहे, तर मग तुम्ही फॉर्मच भरू शकणार नाही. तुम्ही म्हणाल सर मी फॉर्म भरतो, तर मग ITI दाखव, बरोबर आहे, त्या कशातला भाग आहे, काही त्याच्यामध्ये नवीन नाही, ठीक आहे. फक्त आता इथे हायलाईट करून ठेवलं, शिकाऊ उमेदवार अप्रेंटशिप झाला असणार तर अप्रेंटशिपचं पण सर्टिफिकेट लागेल. त्याच्यानंतर महत्त्वाचं मी तुम्हाला इथं कलर बदलवून ठेवलं की अधिवास प्रमाणपत्र म्हणजे त्याला डोमिसिल म्हणतो, हे डोमिसिल कंपल्सरी आहे, डोमिसिल कंपल्सरी आहे म्हणजे हे पाहिजे म्हणजे पाहिजेच, ठीक आहे. आता इथे नंबर टाकायचं काम नसणार, पण तुम्ही डोमिसिल महाराष्ट्राचे असले पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रातल्या बाहेरचे विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही, कारण की इथं डोमिसिल अधिवास काय केला आहे, कंपल्सरी केला आहे. कसं केला आहे, कंपल्सरी केला आहे. त्याच्यानंतर समोर सर्व जाहिरातीच्या शेवटच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेले, ठीक आहे, प्राप्त केलेले दिनांकाच्या पूर्वी म्हणजे आपली कधी आहे ॲडव्हर्टाईजची शेवटची दिनांक कधी आहे, शेवटची दिनांक आहे 26/12/2024, तर याच्या पूर्वी सर्व प्राप्त झालेले असावं, म्हणजे कन्फ्युजन नको. तुम्ही आता पण डॉक्युमेंट काढायचे, तुम्ही काढून आपले टाकू शकता, पटलं इथपर्यंत. त्याच्यानंतर जे उमेदवार जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याच्या शेवटी दिनांकपर्यंत प्राप्त वैध प्रमाणपत्र धारक करणार नाही त्यांचा फॉर्म रिजेक्ट होईल. याच्यात का नवीन सांगायचं आहे, बरोबर आहे. पण सर्वांनी काय करायचं, डॉक्युमेंट काढून टाकायचे ज्यांचे शिल्लक आहे. आता माझ्या मताने पारेषण वितरण सर्व भरले आहे जवळजवळ, आणि सर्वांचे काढून आहे, नसेल काढत फटाफट 15 दिवसामध्ये निघून जाते, प्रयत्न करायचा आपल्या लेवलवरती, ठीक आहे, पटलं. मग आता हे समजलं की नेमके आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागणार होते ते. आता त्याच्यानंतर महत्त्वाचं याच्यामध्ये जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते आता बघा, मी पूर्ण वाचलं ना अख्खच्या अख्खे मी तुम्हाला सांगू शकत नाही, फक्त तुम्हाला जेवढं गरजेचं आहे मी तेवढंच सांगतो. तरी याच्या व्यतिरिक्त जर प्रश्न पडला मी सांगितलं काय करायचं, कमेंटमध्ये कमेंट टाकून द्यायची आपली, ठीक आहे. एका उमेदवाराने एकाच, बघा हा प्रश्न कॉमन्स आहे, बऱ्याचदा प्रश्न पडतो, म्हणजे फोन येतात बऱ्याच विद्यार्थ्यांचे. बघा, एका उमेदवाराने एकाच ऑनलाईन अर्ज सादर करणे अपेक्षित आहे, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की एकाने एकच फॉर्म भरावा. पण कसं आहे की आपण <laughs> म्हणजे पोरं, आता मी नेहमी जे माझ्या याच्यामध्ये आहे मला 100% माहीत आहे, माझा व्हिडिओ आला तरी पण तुम्ही अजून फॉर्म भरायचे बाकी आहे, कारण की आपला नियम काय म्हणतो, जेवढे दिवस दिले आहे त्याचे अर्धे दिवस होतपर्यंत बिलकुल फॉर्म भरायचा आहे आणि मला फॉलो करणारे विद्यार्थी भरत नाही, मला 100% माहीत आहे, अर्धे दिवस होऊ द्यायचे. म्हणजे आता जसा एक महिना दिला आहे, 15 दिवस बिलकुल फॉर्म भरायचा नाही, कारण हे यांच्या डोक्यामध्ये फरक असतं, यांच्या डोक्यामध्ये फरक असतं. 2 दिवस गेले की काहीतरी नवीन चेंज करतात, 4 दिवस गेले काहीतरी नवीन चेंज करतात, असंच चालत असतं. त्यांनी झोपीत ॲडव्हर्टाईज काढते की नेमकं काय करते ते त्यांनाच माहीत बा, कारण की तुम्हाला माहीत आहे की ॲड काढली 2 दिवसांनी पुन्हा जागामध्ये फेरबदल करून टाकला, म्हणजे याचा अर्थ हे झोपीत काढल्या होत्या का जागा त्यांनी की नंतर मग झोपीतून उठले, असाच विषय झाला तो. त्याच्यामुळं 15 दिवस अर्धे म्हणजे 30 दिवस दिले आहे ना, 15 दिवस फॉर्म भरायचा नाही, 15 दिवसानंतर फॉर्म भरायचा. आणि मला 100% माहीत आहे, तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, माझे जुने फॉलोअर आहे, तुम्ही फॉर्म नाही भरला मला 100% माहीत आहे. तर इथं एकच फॉर्म भरावा, कारण की मग चुका होतात ॲक्च्युअल, ते चुका नाही झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला खबरदारी सांगतो, ठीक आहे. पण जर चुकला तर मग काय करा, चुकात बदल करता येत नाही. एकदा फॉर्म भरला, सबमिट झाला की विषय संपला, त्याच्यात काहीही बदल करता येत नाही. पण जर चुकलंच तर काय करायचं ते लिहिलं आहे, तथापि उमेदवाराने एकापेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज सादर लक्षात घ्या, सादर केल्यास किंवा भरल्यास सदर म्हणजे सदरील म्हणजे जेवढे काही भरले असेल तुम्ही 10 फॉर्म भरले समजा, ठीक आहे, तर उमेदवाराचे नवीनतम म्हणजे जो लॅटेस्ट अर्ज आहे जो शेवटी भरला त्याला काय करण्यात येईल, विचारात घेण्यात येईल. म्हणजे तुम्ही जर 5 फॉर्म भरले तर पहिल्या 4 फॉर्मचं काही घेणं देणं नाही, तुमचा जो शेवटचा फॉर्म आहे तो काय राहील, विचारात घेतला जाईल, तो इम्पॉर्टंट राहील, त्याच्याचवरती परीक्षा द्यायची आणि त्यालाच कन्सिडर करायचं, बाकीच्यांना फाडून फेकून द्यायचं. लास्टवाली बरोबर रिसिप्ट काय करायची, बरोबर अप्लिकेशन आपल्याजवळ सांभाळून ठेवायची, कारण बाकीच्या काय होणार आहे, ग्राह्य पकडल्या जाणार नाही. पटलं? म्हणजे जरी चुकलं तर तुम्ही दुसरा डबल फॉर्म भरू शकता त्याच नंबरनी त्याच ईमेलनी, काहीही हरकत नाही. आखरीचा इम्पॉर्टंट आहे एवढं लक्षात ठेवा, कारण तुम्ही 100 भरले तरी एकच तुमचा हॉल तिकीट येणार, त्याच नंबरनी भरलं तर. नंबर बदलला तर 2 हॉल तिकीट येणार, पण ते गोंधळात पडू नका, एकच भरायचा व्यवस्थित न चुकता. आपला लाईव्हमध्ये मी फॉर्म भरून दाखवतोच, चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. म्हणून म्हणतो की चॅनलला सबस्क्राईब करून म्हणजे तुम्हाला टेन्शन घ्यायचं काम नाही, पूर्ण आपण भरतीला काय करतो, कव्हर करतो न्यूजसारखंच, ठीक आहे. पटलं? म्हणजे हा सर्वात महत्त्वाचा होता. त्याच्यानंतर परीक्षा शुल्क कोणासाठी घेत ठेवले, आता फ्रीमध्ये तर काहीच होत नाही जगामध्ये, आणि GST लागल्याशिवाय तर बिलकुलच नाही होत. <laughs> ऑनलाईन कोणती गोष्ट झाली का तिथे GST आलंच समजायचं, ठीक आहे. आता बघा, उमेदवारांकरता सदर फी भरण्यास सूट दिली आहे. कोणाला दिली आहे? जे दिव्यांग आणि जे माजी सैनिक आहे त्यांना ॲक्च्युअल नेहमीच असतं, पण इथं पण त्यांना सूट दिली आहे. याच्यामध्ये काही प्रश्न नाही आणि काही विषय पण नाही. आता जे ओपनमध्ये फॉर्म भरतील किंवा जे खुल्या प्रवर्गातले विद्यार्थी आहेत त्यांना 500 रुपये आणि अधिक GST, अधिक GST. आता कधी कधी काय होतं, इन्क्लूड GST करतं आणि कधी कधी वेगळं GST ठेवतं, आता वेगळं GST ठेवलं, जेवढं लागेल तेवढं, ठीक आहे. त्याच्यानंतर जे मागासवर्गीय म्हणजे जे कॅटेगरीमध्ये विद्यार्थी आहे त्यांच्याकरता 300 रुपये प्लस GST एवढी फीज लागणार. पटलं इथपर्यंत? याच्यामध्ये काय कन्फ्युजन नाही, कन्फ्युजन सारखं याच्यामध्ये काय आहे पण नाही, ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाच्या तारखा कोणत्या कोणत्या आहे. आता ऑनलाईन अर्ज सुरू झाले आपले किती तारखेपासून, 26. तर माझं सर्वांना म्हणणं आहे की 10 तारखेच्या पहिले बिलकुलच फॉर्म नाही भरायचा, पूर्ण पाहून घ्यायचा लोक किती चुकवते, काय चुकवते, काय गडबड, कारण हे काय अपडेट देतील ना यांचा काही भरोसा ठेवायचीच गरजच नाही आहे, ठीक आहे. अंतिम दिनांक आहे आपल्याला 26/12. आपण 10-15 तारखेला फॉर्म भरला तरी आपल्याजवळ पूर्ण 10 दिवस शिल्लक राहते, काही टेन्शन घ्यायचं काम नाही, फक्त आखरी दिवशी भरायचा नाही, एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे. त्याच्यानंतर नेट बँकिंग वगैरे तुम्ही फी भरू शकता, हे काही इम्पॉर्टंट नाही, फॉर्म भरू शकता म्हणजे फी त्याच तारखेमध्ये भरू शकता. आता विषय आहे फक्त परीक्षेची तारीख. परीक्षेची तारीख जसं बाकीच्या भरतीवाले काय करतात की देतात 45 दिवसांनी आम्ही परीक्षा घेईल, 60 दिवसांनी आम्ही परीक्षा घेईल, डिसेंबरमध्ये असं काहीतरी टाकून देतात. पण त्यांनी शहाणपणा केला आहे, शहाणपणा म्हणजे शहाणपणा नाही म्हणता येईल, चांगली गोष्ट केली की त्यांनी काय म्हटलं आहे, महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर सविस्तर प्रसिद्ध करण्यात येईल, कारण यांनाच नाही माहीत परीक्षा कधी होणार, ते तसंही त्यांना माहीतच नसतं समजा. तर परीक्षा कधी होणार आपल्याला स्वतंत्रपणे माहीत होईल तेव्हा आपण अपडेट देतो, म्हणून सांगतो चॅनलला काय करा, जोडून राहा, ठीक आहे. पटलं इथपर्यंत काही हरकत नाही, तारखा पण पटल्या तुम्हाला, फीज पण पडते. आता महत्त्वाची गोष्ट जे आपल्या ॲडव्हर्टाईजमध्ये दिलेलं नाही आहे, जे आपल्या ॲडव्हर्टाईजमध्ये दिलेलं नाही आहे की नेमकी परीक्षा पद्धत कशी असणार, परीक्षा पद्धत कशी असणार. मग तुम्ही म्हणाल सर तुम्ही कुठून शोध लावला, तर मी सांगितलं 2019च्या आधारित, कारण सेम भरती याच्यापूर्वी म्हणजे जवळजवळ 800 नव्हत्या, 800च्या कमी जागा होत्या, तर सेम भरती याच्यापूर्वी झाली 2019मध्ये, त्याला आधारित आपण काय करायला केलेलं आहे तर सिलेबस दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सर फायनल का, बघा जोपर्यंत, म्हणून मी आत्ताच शब्द रिपीट केला आणि पुन्हा एकदा रिपीट करतो.
चॅनलला जोडून राहा. हे दलिंदर लोक आहे, पागल लोक आहे, कधीपर्यंत यांना पुन्हा नवीन जाग येईल ना, काय नवीन नोटिफिकेशन दिली यांचा काही भरोसा नाही आहे, ठीक आहे. तरी पण एवढा सिलेबस आपण 2019चा आहे, आपण त्यालाच आधार घेऊन काय केलं, मी तुम्हाला सिलेबस सांगतो. पण नवीन अपडेट आला तर चॅनलवरती पण नवीन अपडेट मिळेल, म्हणजे मग असं नाही झालं पाहिजे. विद्यार्थी काय करतात, एक व्हिडिओ पाहतात, ठीक आहे, एक सेशन बघतात आणि ते विसरून जातात. मग डायरेक्ट पेपरच्या दिवशी कमेंट येते मला, सर तुम्ही भलतंच सांगितलं नाही तर भलतंच आलं होतं. अरे बाबा तुम्ही पण एवढ्या महिन्याभर गेला कुठं होता, तू झोपला होता का, असाच प्रश्न विचारणार ना मी मग. म्हणून काय करायचं, जुळून राहा, ठीक आहे. कारण बदल झाला तर तुम्हाला अपडेट माहीत पाहिजे. म्हणजे या भरतीत जर तुम्ही एंट्री करताय तर पूर्णपणे एंट्री करा, बस फॉर्म भरायचा आणि मग पेपरा दिवशी जागा व्हायचं, मग त्याला काही अर्थ नाही, एवढं लक्षात द्या. फालतू तुमचे ते 400-500 वाया जातील, त्याच्यापेक्षा कोणाला तरी देऊन द्या, कोणाला तरी कामी तरी येतील किंवा तुम्ही आपल्या कामामध्ये वापरा, ठीक आहे. असो, परीक्षा पद्धती कशी असणार, 2019ला मी आधार घेऊन तुम्हाला सांगत आहे, कोणीच तुम्हाला सांगणार नाही, कुठंच ऑफिशियली आलेलं नाही आहे आजच्या तारखेपर्यंत. आजची 30 तारीख आहे, ठीक आहे. बघा सब्जेक्टचा कोणते कोणते सब्जेक्ट आहे, एक आहे नॉन व्हर्बल रिझनिंग. रिझनिंग दोन प्रकारे आहे, एक नॉन व्हर्बल आणि एक काय असतं व्हर्बल. तर याचे 25 प्रश्न 25 मार्कांसाठी, 25 प्रश्न 25 मार्कांसाठी, काही याच्यामध्ये शंका नाही तुम्हाला. त्याच्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणजेच त्याला आपण ॲप्टिट्यूड म्हणतो, त्याचेही 25 प्रश्न 25 मार्कासाठी, एकूण 75 प्रश्न 75 मार्कासाठी, याच्यामध्ये काही शंका नाही. त्याला तुम्हाला दिलेला आहे 90 मिनिटं. किती मिनिटं दिलेला आहे, 90 मिनिटं, म्हणजे सरळ सरळ तुम्हाला 1.5 तास. आता याच्यात महत्त्वाचं की सर परीक्षा कोणत्या भाषेमध्ये होतो, तर परीक्षा तुमची मराठी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये परीक्षा होते. त्याच्यानंतर सर मग निगेटिव्ह मार्किंग असते का? बिलकुल नाही. मागच्या वेळेस बिलकुल निगेटिव्ह मार्किंग नव्हती, पण मागच्या वेळेस IBPSनं परीक्षा घेतलेली नव्हती माझ्या माहितीनुसार, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती. तर मे बी यावेळेस निगेटिव्ह मार्किंग येऊ शकते, कारण की अजून काही अपडेट आलेला नाही आहे. पण आपण असं गृहीत पकडू का सध्या निगेटिव्ह मार्किंग पण नाही आहे, 100% पेपर मराठी आणि इंग्लिशमध्ये होणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. कशाच्या आधारित सांगितलं मी, हे सांगितलं 2019च्या. मग बाकीचा पण तुमचा जो अभ्यासक्रम आहे तोही मी तुम्हाला 2019च्या आधारितच सांगतो. आता मी एक एक वाचून दाखवणार नाही मूर्खासारखं, काही म्हणजे तुमचा वेळ वाया घालवणं माझा काही उद्देश नाही आहे, कारण माझ्याकडे पण वेळ खूप कमी आहे तुमच्यापेक्षा पण, ठीक आहे. आता बघा नॉन व्हर्बल रिझनिंगसाठी एवढे टॉपिक तुम्हाला दिलेला आहे, जवळपास 13 दिसतात. याचा काय करा तुम्ही छान पद्धतीने काय करा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, छान पद्धतीने करा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पूर्णच्या पूर्ण नंतर बघता येईल. काय आता एक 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 वाचून दाखवणार. आता बघा पेपर हे फॉर्म आपला IBPS घेत आहे तर पेपर पण आपला IBPSच घेणार. आता IBPSच्या याच्यामध्ये काही सिलेक्टेड टॉपिक आहे जे खूप त्याला आवडतं आणि त्याच्यावरती म्हणजे IBPSची खासियत काय की प्रश्न तुम्हाला सेपरेट एक एक देत नाही, तो काय करते बंचिंगमध्ये प्रश्न देतो, म्हणजे 5 5 3 3 असे प्रश्न देतो. त्याच्यामध्ये आता हे नॉन व्हर्बल तर होते तिथपर्यंत IBPSमध्ये खूप कमी परीक्षेला असतं, पण तरी पण असतं. तर आता एवढं कशात झालंय, नॉन व्हर्बलचं झालं. काय झालं, नॉन व्हर्बल. आता त्याच्यानंतर व्हर्बलचं जर बघितलं तर बघा व्हर्बलमध्ये एवढे टॉपिक आहे, याच्यामध्ये पण 12 टॉपिक आहे जवळ. आता बघा कुठं कुठं तुम्हाला 40-40 टॉपिक दिसतील, ठीक आहे. तर ॲक्च्युली कसं होते की एकत्र टाकतो आपण, एकत्र टाकतो म्हणजे एखादा डायग्राम असला ऑड मॅन आउट आहे किंवा कोडिंग डिकोडिंग, कोडिंग वेगळं करतं कोणी, डिकोडिंग वेगळं करतं, मग त्याला स्प्लिट केलं जातं. पण तसं नाही, सिटिंग अरेंजमेंटमध्ये खूप साऱ्या सिटिंग असतं, सर्क्युलर असतं त्याला वेगळा चॅप्टर दाखवतात, लाईनीत असतं त्याला वेगळा चॅप्टर दाखवतो, दोन्ही डायरेक्शननी दाखवतो वेगळा, चौकोनी टेबलवर बसले वेगळा, असं नाही आहे. मी कंबाईन केलं म्हणजे तुम्हाला जास्त त्रास नको व्हायला, जास्त भानगड करायला नको. ठीक आहे, तर हे काय झालं, वर्बल रिझनिंग झालं. याचा पण एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवून द्या, बाकीचं वाचायची इथे गरज नाही आहे कारण तुम्ही हुशार आहे, मला माहीत आहे. ठीक आहे, पुन्हा न्यूमेरिकल ॲबिलिटी त्याला ॲप्टिट्यूड म्हणतो, त्याच्यासाठी तुम्हाला सिलेबस दिलेला आहे जवळपास, आता तुम्हाला अर्ध दिसत आहे, पुन्हा अर्धवर याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या पहिले याचा एक स्क्रीनशॉट ठेवा, मग त्याच्यानंतर बाकीचं पण खालचे पण मी तुम्हाला देऊन देतो, 17पर्यंत तुम्हाला दिलेले आहेत, बाकीचे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही नोट करून पण ठेवू शकता. आता हा झाला सर्व अभ्यासक्रम कशाचा, की नेमकं काय काय परीक्षेमध्ये येणार आहे 2019ला आधारित करून आपण सांगितलेलं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, मी वारंवार रिपीट करतो कारण की तुमच्या डोक्यामध्ये बसायला हवं, कारण की झाल्यावरही एखादा कमेंट करतो, मग मला प्रश्न पडतो का मी चुकीचा बोललो की त्यांनी चुकीचं ऐकलं, तर मला मोठा कन्फ्युजन होते. ठीक आहे, पटलं एवढं 2019ला आधारित, अजून अपडेट नाही आला 30 तारखेपर्यंत, याच्यानंतर आला तर 100% चॅनलवरती अपडेट मिळून जाईल. ठीक आहे, आता पुस्तक कोणते वापरायचे बघा, पुस्तक रिझनिंग आणि ॲप्टिट्यूडसाठी खूप सारे आहे मार्केटमध्ये, खूप सारे ऑथर आहे, खूप सारे, पण ज्याचा जो मुळात जन्म झाला, म्हणजे मुळात जन्म सर्वात जुनं जर चॅप्टर म्हणण्यापेक्षा पुस्तक जर म्हणाले या दोन गोष्टीचं, तर डॉक्टर RS Agarwal आहे. खूप जुने पुस्तक आहे, खूप जुने पुस्तक आहे, म्हणजे आता सर्व अपडेट झालं आहे, पण खूप जुने ऑथर आहे आणि खूप जुने त्यांचे हे दोन पुस्तक आहे. तर मॅक्झिमम सर्व पुस्तकाचा जन्म याच्यातूनच झाला आहे, जवळजवळ मॅक्झिमम पुस्तकाचा जन्म याच बुकमधून झालेला आहे. तर तुम्ही बेस म्हणजे मला आता बघा मी काय सांगणार, जे मला आवडलं किंवा जे मला पटलं आणि जे मला योग्य वाटते ते मी सांगण्याचा प्रयत्न करणार, मला हे योग्य वाटते. ठीक आहे, मार्केटमध्ये खूप सारे आहे, प्रत्येक कोचिंगचे वेगळ्या वेगळ्या इन्स्टिट्यूटचे वेगळे वेगळे आहे, काही विचाराचं काम नाही, तुम्ही जाल तर असे रद्दीसारखे पुस्तक अवेलेबल मिळून जाईल. पण खास क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, मराठी आवृत्ती आहे, मेन मुद्द्याची गोष्ट आहे कशासाठी मराठी आवृत्ती पहिले नव्हती, या 2-4 वर्षामध्ये, 2-4-5 वर्षामध्ये काहीतरी मराठी आवृत्ती आली. दोन्ही पण अवेलेबल आहे, वर्बल नॉन वर्बलमध्ये, आणि ॲप्टिट्यूड पण आहे. सर्व IBPSसाठी पण चालते, सर्व CTS सर्व एक्झामसाठी हे अवेलेबल आहे आणि छान प्रश्न आहे आणि छान प्रॅक्टिस आहे, छान एक्सप्लेन पण केलेलं आहे, तर तुम्ही हे करू शकता. पण आता याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला काय समजलं पाहिजे, आता हेच पुस्तक तुम्हाला UPSCलाही कामी येते, ठीक आहे, PSIलाही कामी येते, म्हणजे असं समजा की सर्व IBPSला, बँक, PO, clerk सर्वांना कामी येते. अरे पण आपण तर 10वी शिकलो ना, आपण तर 10वी शिकलो आणि आपला ITI झाला, तर आपला प्रश्न पण 10वीच्या लेवलला यायला पाहिजे की नाही, कसेच येणार. पण आता तुम्हाला फक्त याच्यात सॉर्ट करता आला पाहिजे की नाही, आपल्या लेवलचे कोणते प्रश्न आहेत ते आपल्याला समजले पाहिजे, जे आपल्या लेवलचे प्रश्न आहेत ते आपल्याला समजले पाहिजे आणि ते तुम्हाला याच्यातनं बाहेर काढता आले पाहिजे. मग याच्यासाठी तुम्हाला मार्गदर्शक लागू शकते, मार्गदर्शक लागू शकते. मग मार्गदर्शक शोधणं तुमचं काम आहे, कुठूनही शोधू शकता तुम्ही, कोणत्याही मार्गदर्शकाला सिलेक्ट करू शकता किंवा तुम्ही तुमचं मार्गदर्शक होऊ शकता. मी याच्याबरोबर तुम्ही जुळलेले असणार, तुम्हाला छान पद्धतीने सांगितलं आहे. किंवा मग याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठूनही कोणालाही पकडा, मी काही म्हणजे मी मलाच पकडा अशातला काही हे नाही आहे. जर तुम्हाला अभ्यास करायचा व्यवस्थित सर्व आपल्या ॲपवरती CSTA launchpad app download करायची, त्याच्यावरती एक महानिर्मितीचाच बूस्टर कोर्स अवेलेबल करून दिलेला आहे, तर तुम्ही अधिक माहिती पण घेऊ शकता. त्यामध्ये वर्बल, नॉन वर्बल आणि ॲप्टिट्यूड तीनही इन्क्लूड केलेले आहे. सोबत आपला कोर्स एकदम सुपर पद्धतीने आपण बनवण्याचा प्रयत्न करतो, एकदम कमीमध्ये जास्त आउटपुट. त्याच्यात व्हिडिओ लेक्चर्स असणार, IMP note जे कामाचे ते असणार, सरावसाठी ई बुक असणार म्हणजे जे प्रश्नसंच असतात ते असणार, त्याच्यानंतर फुल लेंथ टेस्ट असणार आणि अनलिमिटेड युनिट टेस्ट असणार. पुन्हा जर काही याच कोर्ससाठी जर लॉन्च केलं तर या कोर्समध्ये फ्री असणार. ठीक आहे, हे नेहमीच सांगत असतो, काही नवीन नाही याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे काय होतं आपलं सेशन होतं, कशाचं सेशन होतं तर महानिर्मिती तंत्रज्ञ 3 या पदांकरता जे इम्पॉर्टंट ज्या सर्व गोष्टी आहे त्या सर्व आपण याच्यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने काय करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनामध्ये काहीही प्रश्न याच्या व्यतिरिक्त सुटला असेल तर कमेंट करा, ॲपमधनं मेसेज करा किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा, म्हणजे जेणेकरून जर वाटलं इम्पॉर्टंट तर मी सेशन घेईल किंवा तुम्हाला रिप्लाय देईल, दोघांपैकी एक 100%. आणि नवीन असेल चॅनलवरती किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे या सेशनला काय करतो, थांबवतो आणि ब्रेक घेतो, बाकीचं याच्यानंतर सेशनला कंटिन्यू करू.